कशावर बसली तो? डॉलवर. पडली. दे मला, दे दे मला दे कैरी. <laughs> हे माझ्याजवळ आहे, हे माझ्याजवळ कैरी, मी नाही देत. <laughs> पळाली. ये इकडे. <laughs> आता दिलं. मला नाही पाहिजे, मला नाही पाहिजे, तूच खा. काय लावलं तू? नेल पॉलिश लावला हाताला? हे नखाला काय लावलं? मामीनं लावून दिलं? कुठे आहे बोटाले? पाहू दे. हा, मस्त काढलं, पाहू दे, दाखव बोट. मस्त काढलं.
तो माझा आला होता का नाही?
मामीनं काढून दिलं?
दोन्ही प्रोग्राम आहे ना.
मामीनं काढून दिलं? हम्म.